सेवाव्रती सुधा डांगे यांचा सन्मान सोहळा उत्साहात. सामाजिक कार्यात झोकून देणाऱ्या अंगणवाडी सेविकेचा गौरव. दारूबंदी, महिला सबलीकरण, कोरोना काळातील सेवा यांची दखल.
चंदगड तालुक्यातील अलबादेवी गावातील अंगणवाडी सेविका सुधा विष्णू डांगे या केवळ सेवा कामापुरत्या मर्यादित न राहता गावच्या सामाजिक परिवर्तनासाठी अखंड झटणाऱ्या कार्यकर्त्या ठरल्या. त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त गावकऱ्यांनी त्यांच्या कार्याचा गौरव करत आयोजित केलेल्या सत्कार सोहळ्यात सुधा डांगे यांचा भावनिक सन्मान करण्यात आला. दारूबंदी, रात्रीची शाळा, महिलांचं सबलीकरण, विनामोबदला खाजगी शिकवणी आणि कोरोना काळातील जीव धोक्यात घालून रुग्णसेवा या त्यांच्या कार्याचा गावानं मनपूर्वक गौरव केला. माणसं कृतज्ञता जपतात याचा मनस्वी आनंद झाला, अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि स्वागत श्रीकांत नेवगे यांनी केलं. अध्यक्षस्थानी सरपंच लक्ष्मी घोळसे होत्या. यावेळी शिरोलीचे सरपंच पांडुरंग देवलकर, आतिश पाडले, रामचंद्र रेमळे, विश्वास डांगे, तानाजी बोकडे, उदय भिंगुर्डे आणि राजाराम पाटील यांनी आपली मनोगत व्यक्त करत सुधाताईंच्या कार्याला सलाम केला. सत्कार सोहळ्याला उपसरपंच राजाराम पाटील, माजी सरपंच रेखा देवळे, लता घोळसे, समीक्षा इंगवले, सुनीता पाटील, राजाराम पाडले, रामभाऊ पाटील, मारुती कुडाळकर, आनंदा सासमिले, रामचंद्र दोरुगडे, ज्योतिबा गोते, तानाजी कोंडुस्कर, विष्णू पाटील, मारुती घोळसे, शंकर कुडाळकर, बंडू गोळसे, प्रकाश कोले, गोविंद डांगे, प्रताप नेवगे, प्रशांत सावंत, मोहन पवार, प्रदीप साबळे, नामदेव नार्वेकर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आभार वैभव डांगे यांनी मानले. संपूर्ण गावकऱ्यांच्या सहभागातून झालेला हा सन्मान सोहळा एक प्रेरणादायी सामाजिक उदाहरण म्हणून समोर आलाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.